Audio Jungle.
बहुजन आघाडीला वाशिम जिल्ह्यात गळती. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे नेते राजीनामा देऊन मोकळे होताना दिसत आहेत. सद्यस्थितीत निवडणुकीचा ज्वर वाढला असून तो कमी होताना दिसत नाही. मात्र मध्येच अचानक वंचित बहुजन आघाडीचा दबदबा वाढण्याऐवजी कमी होताना दिसतो आहे. जसे की वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष अनिल गरकळ यांनी आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा घरगुती कारणामुळे राजीनामा दिला असल्याचे पत्रामध्ये नमूद केले असले तरी निवडणुकीच्या तोंडावर राजीनामा देणे ही पक्षाची अधोगतीकडे वाटचाल करणारी गती निर्माण होत आहे. त्यातच रिसोड तालुक्याचे तालुकाध्यक्ष सय्यद अकील व शहराध्यक्ष मोहम्मद आसिफ नूर मोहम्मद यांनी निवडणूक उमेदवाराचा प्रचार चालू असताना निवडणुकीत अंतर्गत गट गटबाजीमुळे खटके उडत आहेत. निवडणुकीत नियोजनाचा अभाव दिसून येत असल्याचे सय्यद अकील यांनी आपल्या राजीनामा पत्रात म्हटले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यात रोष निर्माण होत आहे. त्यामुळेच रिसोड शहराध्यक्ष, तालुकाध्यक्ष सुद्धा राजीनामा वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर व वाशिम जिल्हाध्यक्ष किरणताई गिरे यांच्याकडे दिनांक बारा नोव्हेंबर रोजी राजीनामा पाठवला असल्याचे समजते. यामध्ये मंगरुळपीर येथील माजी नगराध्यक्ष गजाला खान यांनी वंचित बहुजन आघाडी पक्षाचा राजीनामा देऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला असल्याचे वाशिम येथील डॉक्टर देवळे यांच्या प्रचारासाठी झालेल्या सभेमध्ये त्यांनी बोलताना सांगितले. त्यामुळे वाशिम जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीला गळती लागण्याने आणि एकूण राजीनामा सत्र वरून दिसत आहे. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.